नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज बोलणार आहे ते सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या आगामी निवडणुकीबद्दल. आपल्याला माहीत आहे की राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आता तयारी सुरू झालेली आहे. महापालिका असतील, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे आणि नगरपालिका ह्या सगळ्यांच्या निवडणुकांना आता तयारीला सुरुवात झालेली आहे. साधारणपणे असा अंदाज आहे की दिवाळीच्या थोडं आधी किंवा दिवाळीच्या नंतर या निवडणुका पार पडतील. कालच नगरविकास विभागानं राज्याच्या एक असा आदेश काढलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी ड वर्ग ज्या महापालिका आहेत त्या महापालिकांची प्रभाग रचना करा असं त्या आदेशात म्हटलेलं आहे. साहजिकच आता प्रभाग रचनेच्या हालचालीला सुरुवात होईल. म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा आता सुरू होतोय. थोडक्यात निवडणुकीचे पडघम आता वाजायला लागलेले आहेत, बिगुल वाजलेला आहे आणि महापालिकेचे प्रभाग रचना कशी होती याच्याकडं सगळ्यांचीच उत्सुक नजर असणार आहे. कारण प्रभाग रचनेवरतीच निवडणूक सगळी अवलंबून असते. अपक्षांची संख्या किती राहणार नवीन सभागृहामध्ये हे सुद्धा प्रभाग रचनेवरती अवलंबून असतं. आपल्याला आठवत असेल की 2018मध्ये जी निवडणूक झालेली होती ती सांगलीमध्ये म्हणजे सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका कार्यक्षेत्रात 20 प्रभाग होते आणि एकूण 78 नगरसेवक निवडून आलेले होते. एका प्रभागात 4 नगरसेवक या पद्धतीनं रचना करण्यात आलेली होती आणि त्यामुळं अपक्षांची संख्या खूपच कमी झाली. नाहीतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विशेषतः महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत अपक्षांची संख्या अधिक असती, परंतु त्याला आळा बसला तो 4 नगरसेवकांचा वॉर्ड केल्यामुळं. आता ह्या वेळेला असेच 20 वॉर्ड तेच कायम राहणार का पूर्वीसारखेच? म्हणजे पूर्वीसारखे म्हणजे संख्या कायम राहणार का? वॉर्डाची रचना बदलणार आहे. आता वॉर्डाची रचना बदलेल, OBC, महिला, अनुसूचित जाती जमाती यासाठीचं आरक्षण ती सुद्धा क्रमानं चक्र क्रमानं बदलतं, त्याप्रमाणे ते बदलेल. परंतु प्रभागांची संख्या किती राहणार हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे. काल जे नगरविकास विभागानं आदेश काढलेला आहे त्यात त्यांनी असं म्हणलंय की 3 पेक्षा कमी नाही आणि 5 पेक्षा अधिक नाही अशी नगरसेवकांची प्रत्येक वॉर्डामध्ये संख्या असली पाहिजे. साहजिकच 4 नगरसेवकांचा वॉर्ड हीच एक पद्धत वापरली जाईल असं दिसतंय, कारण महायुतीनं विशेषतः युती सरकारनं पहिल्यांदा ही पद्धत अंमलात आणली. त्यापूर्वी प्रत्येक वॉर्ड स्वतंत्र असायचा, म्हणजे 78 समजा नगरसेवक सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेमध्ये निवडून येतात तर 78 वॉर्ड असायचे. परंतु युती सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हा बदल केला आणि 4 नगरसेवक एका वॉर्डामध्ये अशी रचना ठेवली. साहजिकच चारही नगरसेवकांवरती एकूण प्रचाराची सगळी जबाबदारी येते. त्याचबरोबर प्रश्न असा येतो की चारही नगरसेवक निवडताना ते तेवढ्या तोलामोलाचे निवडावे लागतात, अन्यथा 1 किंवा 2 नगरसेवकांवर सगळी जबाबदारी पडती आणि त्यांना सगळी निवडणूक ओढून न्यावी लागती, असंही आत्तापर्यंत झालेलं आहे.
म्हणजे 2018च्या निवडणुकीत पण तसं झालेलं होतं. आता प्रश्न असा आहे की पूर्वीसारखेच 20 प्रभाग राहणार आणि 78 नगरसेवकांची 78 हीच संख्या कायम राहणार की नगरसेवकांची संख्या वाढणार? असा एक निवडणूक आयोगाचा असा एक नियम आहे की लोकसंख्या जशी वाढेल त्याप्रमाणे वाढलेल्या लोकसंख्येला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्यामुळं प्रभागांची संख्या वाढली पाहिजे. त्यात तोच निकष लोकसभेला आणि विधानसभेची मतदारसंघाची रचना करताना सुद्धा ठेवला जातो. परंतु प्रश्न असा आहे की गेल्या काही वर्षात अशी जनगणना झालेलीच नाही आहे, लोकसंख्येची गणनाच झालेली नाही. त्यामुळं आता कुठल्या आधारावरती लोकसंख्या वाढली असं आपण म्हणणार, तर महापालिकेकडे जी आकडेवारी आहे त्यानुसारच ते ठरेल. त्यामुळं जर तसं ठरलं की लोकसंख्या आता सांगली मिरज कुपवाड महापालिकेची लोकसंख्या पूर्वी 5 लाख होती, 5.5 लाखापर्यंतच्या आसपास होती, ती आता समजा 6 ते 6.5 लाख झालेली असेल तर नगरसेवकांची संख्या किती वाढवायची, म्हणजेच वॉर्डांची संख्या किती वाढवायची हे प्रशासनाचा निर्णय असेल. अर्थात त्याला राज्य शासनाची मंजुरी पण लागेल, निवडणूक आयोगाची पण मंजुरी लागेल, ही नंतरची प्रक्रिया आहे. त्यामुळं तसं झालं तर कदाचित 85 नगरसेवकांची संख्या होईल असं एक मानलं जातं आहे. पण आज अजून त्याच्याबद्दल काही निश्चिती नाही आहे, कारण वॉर्डाची रचना करणं, त्याप्रमाणे नंतर आरक्षण निश्चित करणं, त्याचा एकूण आराखडा सगळा तयार करणं, त्याला आयुक्तांची मंजुरी, म्हणजे आयुक्त हेच महापालिकेचे जे आयुक्त आणि आत्ता प्रशासक आहेत हेच निवडणुकीचे प्रमुख पण असतात या महापालिकेच्या निवडणुकीत. त्यामुळं आयुक्तांची त्याला मंजुरी, त्यानंतर राज्य शासनाची मंजुरी, मग निवडणूक आयोगाला तो सगळा प्रस्ताव सादर करणं, त्याला मंजुरी, ही सगळी प्रक्रिया व्हायला किमान 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी जाईल असा एक अंदाज आहे. तोपर्यंत वॉर्ड रचनेबद्दल उत्सुकता राहणार आहे. पण सगळे इच्छुक जे आहेत प्रत्येक वॉर्डातले, प्रत्येक भागातले, त्यांचं मात्र या वॉर्ड रचनेकडं अतिशय बारकाईनं लक्ष असणार आहे, कारण वॉर्ड रचनेवरतीच सगळी निवडणूक खेळली जाते असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. पूर्वीसुद्धा नेहमी असा विरोधकांकडून आरोप केला जायचा की सत्तारूढ गट, पूर्वी म्हणजे जेव्हा युतीचं सरकार यायच्या पूर्वीची गोष्ट सांगतोय मी, त्यावेळेसुद्धा असा आरोप केला जायचा की सत्तारूढ जे महापालिकेतले किंवा नगरपालिकेतले गट असतात ते आपल्या मनाप्रमाणे वॉर्ड रचना घडवून आणतात. अर्थात तसाच आरोप युतीचं सरकार आल्यानंतर सुद्धा होणं साहजिक होतं, परंतु यात काही फार तथ्य नसतं, कारण ही जी वॉर्ड रचना आहे, ही जी प्रभाग रचना आहे, जे आरक्षण पडतं हे सुद्धा सोडत पद्धतीनं किंवा वेगवेगळ्या पद्धती त्या वापरून करतात आणि वॉर्ड रचना जी केली जाते ती प्रशासन प्रामुख्यानं करतं. त्यामुळं त्यामध्ये फार मोठा हस्तक्षेप होतो किंवा सत्तारूढ पक्ष आपल्याला पाहिजे तसे वॉर्ड रचना करतात, विरोधकांचं काही ऐकलंच जात नाही, हा त्याच्यामध्ये फारसा भाग येत नाही. निदान कागदोपत्री तरी वरती आपल्याला दिसत नाही. अर्थात सत्तारूढ पक्षाचा एक थोडासा वरचष्मा या सगळ्यामध्ये राहतो असं नेहमीच म्हणलं जातं. बघूया आता ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये काय होतंय.
आता ही जी निवडणूक आहे महापालिकेची, त्या निवडणुकीची एकूण जी आराखडा आहे किंवा निवडणूक केव्हा होणार आहे याचा अंदाज घेऊन विविध पक्षांनी आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. आणि या सगळ्यामध्ये आघाडीवर जर कोण असेल तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस ही सगळ्यात आघाडीवरती आहे. त्यांनी सांगली, मिरज, कुपवाड महापालिकाच नव्हे तर एकूण जिल्ह्यामधल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सगळी पूर्वतयारी सुरू केली आहे. सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या क्षेत्रात तर त्यांनी फार मोठी बांधणीला सुरुवात केली. आपल्याला माहीत आहे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांना ऑफर दिलेली आहे अजितदादा गटानं, राष्ट्रवादी काँग्रेसनं अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या, की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा. आणि या गटाचा आपल्याला माहीत आहे की मदनभाऊ पाटील यांना मानणारा जो सगळा मोठा गट आहे त्यांचा महापालिका क्षेत्रात मोठा प्रभाव आहे. मिरजेत आहे, सांगलीत आहे, कुपवाडमध्ये आहे. त्यामुळं हा जर गट राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला, म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला, तर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या महापालिका क्षेत्रात फार वाढणार आहे. असं म्हणतात की आत्तापासूनच अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जे प्रत्येक वॉर्डामध्ये निवडून येण्याची क्षमता हा आता अलीकडं फार मोठा महत्त्वाचा निकष समजला जातो. पक्षासाठी केलेलं काम, तळमळ, सामाजिक कामातली तळमळ यापेक्षा सुद्धा निवडून येण्याची क्षमता, यात सगळ्या गोष्टी गृहीत आहेत, ह्या प्रामुख्यानं बघितल्या जातात. त्यामुळं अशी निवडून येण्याची क्षमता असलेले विविध पक्षातले जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्यावरती आता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आपलं लक्ष केंद्रित केलं आहे अशी चर्चा आहे. काहींना त्यांनी ऑफरसुद्धा दिलेले आहेत की तुम्ही आमच्याकडे या निवडणूक लढवा. अर्थात त्यामुळं अनेक इच्छुक निर्माण होणार आहेत. मूळचे त्यांच्या पक्षातले इच्छुक त्यांचं काय करणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. एकूण सगळी गडबड ही सुरू झालेली आहे. काँग्रेसची अवस्था अजून तरी काही फारशी बळकट आहे असं आपल्याला दिसत नाही. आता विशालदादा पाटील आणि विश्वजित कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम कसा पुढाकार घेतात आणि इथं सगळी पक्षाची बांधणी पुन्हा नव्यानं कशी करतात, महापालिका क्षेत्रात कशी रचना करतात, त्याच्यावरती त्या काँग्रेस पक्षाचं यश अवलंबून आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. ते सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांचंही महापालिका क्षेत्रात त्यांचा प्रभाव आहे. त्यांची तळ्यात मळ्यात अशी सध्या अवस्था आहे, त्यामुळं ते नेमकं काय करणार याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. सगळ्याच पक्षामध्ये इच्छुक मोठ्या प्रमाणावर आहेत. भारतीय जनता पक्षानं अजून तरी फार मोठ्या प्रमाणावर ही निवडणूक फार गांभीर्यानं घेतली असं मला तरी दिसत नाही आहे. कदाचित ते निवडणुकीची प्रत्यक्ष सगळी तयारी झाल्यानंतर ते त्या मैदानात उतरतील, पूर्ण ताकदीनिशी उतरतील. मागच्या वेळेला 2018च्या निवडणुकीमध्ये याच पद्धतीनं भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरलेला होता आणि त्यांनी महापालिकेची सत्ता हस्तगत केलेली होती. चंद्रकांतदादा पाटील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी त्या निवडणुकीचं नेतृत्व केलं होतं.
आणि ह्या महापालिका क्षेत्रातले जे दोन आमदार आहेत, सुरेश भाऊ खाडे आणि सुधीरदादा गाडगीळ यांनीही संबंधित निवडणुकीचं नेतृत्व केलं. तर माजी उपमहापौर शेखर इनामदार यांच्याकडेही निवडणुकीची सूत्र होती. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला त्या निवडणुकीमध्ये मोठं यश मिळालं होतं. आता तसं यश मिळवायचं असेल तर पुन्हा एकदा सगळी बांधणी पुन्हा करावी लागेल. अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीचं फार मोठं आव्हान भारतीय जनता पक्षासमोर राहणार आहे. एक तर तो पक्ष महायुतीतच आहे, भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेत पण आहे, परंतु जागांची वाटणी कशी होणार याच्यावरती अवलंबून आहे. जागांची वाटणी जर समाधानकारक झाली नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी असेल नाहीतर महायुती असेल यातले घटक पक्ष स्वतंत्रपणे लढतात असा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. जर तशी निवडणूक झाली तर मात्र मग भारतीय जनता पक्षाचा फायदा होऊ शकतो, कारण मग काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा शिवसेना अशी सगळी विभागणी मतांची होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नेमकं काय समीकरण होतंय आज आपल्याला सांगता येत नाही. महायुतीमधले सगळे तिन्ही घटक पक्ष एकत्र मिळून निवडणूक कशी लढवतात, जागा वाटप कसं करतात यावर त्यांचं यश अवलंबून आहे. तसंच काँग्रेसचं यशसुद्धा वेगवेगळे गट एकत्र येऊन कसे लढतात, पृथ्वीराज बाबा पाटील कसे सक्रिय होतात, जयश्री वहिनी पाटील काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याऐवजी काँग्रेसमध्येच राहून तो पक्ष बळकट करायकरता मदत करतात का, असे विविध प्रश्न आज आपल्यासमोर आहेत. त्याचं नेमकं उत्तर काही दिवसातच आपल्याला मिळेल. निवडणुकांचे पडघम तर वाजायला लागलेले आहेत. पाहूया आता निवडणुकीमध्ये काय होतंय. आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीत काय राहील, कुणाची सरशी होईल, कोण बाजी मारेल, याबद्दल आपणही आमच्या या रागरंग.com या यूट्यूब चॅनलला कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आमचं हे चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.